नमस्कार, Sheetal Recipe Marathीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भरलेली कारली कशी करायची सोप्या पद्धतीने ते आपण बघणार आहे. त्यासाठी आपल्याला साहित्य लागेल. इथं मी कांदा लसूण मसाला घेतला आहे 2 चमचे, इथं लाल तिखट घेतलं आहे 1.5 चमचा, गरम मसाला घेतला आहे आणि इथे एका लिंबाचा रस घेतलेला आहे मी, आणि चवीनुसार मीठ, हळद, इथं 3 चमचे मी साखर घेतली. तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता, गूळ नाही तर गुळाची पावडर. आणि इथे दाण्याचा कूट घेतला आहे 3 चमचे, 3-4 चमचे लागेल. इथं उभा चिरलेला कांदा आहे आणि कारली मी चिरून आणि कारल्याचं ते साल काढण्याने साल काढून घ्यायचं आणि थोडे तेलामध्ये शिजून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि मी बिया वगैरे पण काढल्यात. तुम्हाला बी वगैरे काढायची नसेल तर तुम्ही नाही काढली तरी चालेल. ह्या अशा खापा करून घ्यायच्या, आपण जसं वांग्याला फोडी करतो 4, तशा ह्या करून घ्यायच्यात. आणि हे तेलामध्ये थोडंसं शिजून घ्यायचे, थोडंसं, जास्त नाही. आणि हे साल आपण काढलं ना कारल्याचं की त्याचे कडूपणा थोडा कमी होतो. तर आपण भाजी कशी करायची ते पाहूया. आता आपण कारली कशी भरायची ते मी सांगते. आपण आता दाण्याचा कूट घेऊया, त्याच्यामध्ये साखर टाकायची, तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता इथे. याच्यामध्ये हळद टाकायची आहे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला, मीठ घालायचे चवीनुसार आणि आपल्याला मिक्स करायचे हाताने. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे, जो आपण एक पिळला होता तो घालूनच मिक्सर हे करायचे, पाणी घालायचं नाही अजिबात. छान मिक्स करून घ्यायचे. प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता जशी कारली असेल ते. आणि कारली 2 घेतली आहेत मी कट करून, जास्त असेल तर तुम्ही प्रमाण जास्त वाढवू शकता. आणि आपल्याला हा लिंबू पिळलेले आहे ते पण टाकायचे, लिंबाचं साल भाजी करताना. आता आपण भरून घेऊ, चांगलं भरायचं आहे दाबून. तुम्ही पाहू शकता, पाहू शकता तुम्ही इथं चांगलं भरून घ्यायचंय सगळी कारली.
इथं मी एका पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जरा जास्तच घ्यायचं कारल्याच्या भाजीला. आणि इथं उभा चिरलेला कांदा आहे तो मी घालणार आहे त्याच्यामध्ये आणि चांगला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. थोडं लालसर होईस्तोवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता आता कांदा चांगला लाल झालेला आहे. छान असा छान लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे चांगला. आता आपण त्याच्यामध्ये कारलं घालणार आहे. आपण मस्त भरून घेतलेलं कारलं आणि ह्या लिंबाच्या फोडी आपण रस काढलेला आहे तो पण घालायचा आहे त्याच्यामध्ये, लिंबाच्या फोडी आणि उरलेला मसाला नंतर आपण घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडं मसाला लागेल असं कांदा. तेल थोडंसं कमी वाटतंय मला, मी थोडंसं घालणार आहे त्याच्यात. तेलाचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं कारल्याला. आणि आता उरलेलं वाटण आपण त्याच्यात घालणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे ही. छान मिक्स करून घ्यायचं हे आता आपल्याला. हे छान मिक्स करून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पण नाही, 2-3 चमचे पाणी घालणार आहे मी याच्यात. आणि आता झाकण ठेवू आपण त्याच्यावर, झाकण ठेवून आपण त्याच्यावर पाणी घालणार आहे. आता छान शिजू द्यायचं आहे हे कारलं, वाफ येस्तवर, तेल सुटस्तवर छान शिजून द्यायचं. मधनं मधनं चेक करत राहायचंय भाजी, पाणी आहे त्याच्यामध्ये, थोडं थोडं पाणी टाकत जायचंय आणि तसं तसं ते वाफेवर शिजवत जायचे. थोडंसंच पाणी घातलंय मी, आता पाणी त्याला सुटलंय. आपण चेक करणार आहे भाजी झाली आहे का ती.
छानपैकी हलवून घ्यायची आहे. अजून थोडीशी राहिली आहे भाजी. आता अजून एक 5 मिनिटात आपली भाजी रेडी होईल. परत आपण झाकण ठेवणार आहे. पाणी मी अजिबात घातलेलं नाही आहे, थोडंसं घातलेलं आहे, त्याच्यावरच शिजली आहे भाजी. अजून एक 5 मिनिटांनी आपली भाजी रेडी होईल. भाजी झाली आहे का बघूया आपण. वाव, छान वास सुटला आहे भाजीचा. भाजी पण रेडी झाली आहे आणि छान आता हलवून घेते. हा तुकडा पण पडतोय, म्हणलं ऑलमोस्ट आपली भाजी रेडी झाली आहे. आता सर्व करूया. गॅस बंद करते मी. ही कारल्याची भाजी माझ्या आजीकडनं मी शिकलेली आहे. आजी माझी अशीच करते कारलं साखर वगैरे घालून, खूप छान होते ही भाजी. ह्याच्यामध्ये तुम्ही मिरच्यासुद्धा घालू शकतात, मी आता नाही घातलेल्या मिरच्या. अशा उभ्या चिरून आपण कांदा जे तळला आहे त्याच्यामध्ये तुम्ही मिरच्या पण टाकू शकता आणि तशी तुम्ही भाजी करू शकता कारल्याची मिरच्या टाकून, खूप छान होते ही भाजी. ही माझ्या आजीनी. हे तुम्ही पाहू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मी सर्व करते आहे, एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. खूप छान होते ही भाजी. लिंबूसुद्धा खायचं आहे, अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. इथं मी बाउलमध्ये सर्व केली आहे कारल्याची भाजी. नक्की करून बघा तुम्ही, खूप छान होते. जास्त कडू लागत पण नाही आहे, न खाणारे पण खातील. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.